जय सद्गुरू मंडळी, मी रंजना, रंजना रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर मंडळी, आज बनवणार आहे मी उपासाचे पळी पापड. तर कुरकुरीत असे उपासाचे बटाटा साबुदाणा पळी पापड. तर चला रेसिपीकडे वळूया. इथे मी साबुदाणे घेतलेले आहेत एक वाटी मोजून, इथे अर्धा किलो असे साबुदाणे घेतलेले आहेत मी आणि एक वाटी मोठी वाटीभर असे साबुदाणे घेतलेत. तर आता साबुदाणे आपल्याला रात्रभर भिजत घालायचे आहेत. त्यासाठी इथे मी आता साबुदाणा 2 पाण्याने चांगला स्वच्छ असा धुवून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे साबुदाणा मस्त असा स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा आहे. आता साबुदाणा धुतल्यानंतर इथे त्याच्यात मी पाणी घालणार आहे. पाणी आपला साबुदाणा बुडेल इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे. आता इथे पाणी घातले मी, ते इथे आपला साबुदाणा बुडून वर पाणी राहील इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मंडळी, आता इथे 5 मिनटं मी असाच साबुदाणा ठेवणार आहे आणि नंतर पाणी इथून घेणार आहे. आता आपला हा साबुदाणा खूपच सुक्का एकदम करायचा नाही आहे, थोडं ओलसर आपल्याला म्हणजे पाणी थोडं ठेवायचं आहे किंचित असा ओलसरपणा. आता झाकून ठेवला रात्रभर. आता पाहूया आपण कसा मस्त फुललेला आहे साबुदाणा. साबुदाणा चांगल्यापैकी आता फुललेला आहे, पाहू शकता तुम्ही, हे पहा. आता इथे आपल्याला साबुदाणा असा मोकळा करून घ्यायचा आहे. तर चला आता आपण इकडे एका मोठं पातेले घेतलेलं आहे मी. हे पहा, ज्या वाटीने इथे साबुदाणा घेतलेला होता त्याच वाटीने इथे मी 2 वाटी पाणी घालणार आहे. तर इथे 2 वाटी मी पाणी घातलेलं आहे. पाणी आपल्याला एकूण 2.5 वाटी लागणार आहे. अर्ध वाटी नंतर घालणार आहे मी. आता हे पाणी आपलं गरम होईपर्यंत आपण बटाटे किसून घेऊया. यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, मीठ आपण नंतर घातलं तरी चालेल. इथे मी मोठे 2 बटाटे घेतले, ते आता किसून घेते. आता बघा, बटाटे आपले छानपैकी किसून घेतलेले आहेत. आता इथे हा साबुदाणा असा मोकळा केलेला आहे. पाणी आपलं गरम झालं, आता आपल्याला साबुदाणा घालून घ्यायचा आहे.
साबुदाणा अगोदरच असं चांगला मोकळा करून घ्यायचा आहे. आता इथे सर्व असं साबुदाणा पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. साबुदाणा शिजायला आपल्याला कमीत कमी 15-20 मिनिटं लागणार आहेत. आता बघा, या पद्धतीने साबुदाणा असाच आपल्याला इथे हलवत राहायचा आहे, म्हणजे आपल्याला खाली लागणार नाही. आता इथे साबुदाणा शिजायला थोडा वेळच लागेल. तर पाहू शकता तुम्ही इथे आपला साबुदाणा अर्धा चांगला शिजलेला आहे, पाणी याचं आटलेलं आहे. आता इथे साईडला मी गरम पाणी ठेवलेलं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी मी गरम पाणी ठेवलेलं आहे. आता हे गरम पाणी सर्व पाणी घालून घेते मी याच्यामध्ये. आता बघा, आपल्याला घालायचा आहे किसलेला बटाटा. इथे अर्धा साबुदाणा आपला शिजलेला गेलेला आहे. आता आपण हा किसलेला बटाटा घालून घेऊया. हे पहा, तर इथे 2 मी बटाटे घेतलेत. तुम्ही बटाटे शिजवून घेतलेत आणि नंतर किस केला तरी चालेल. तर इथे मी कच्चेच बटाटे इथे असे किसून घेतलेले आहेत. आता हे किसलेला बटाटा घातल्यानंतर सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे. एकच साईडला राहायला नको म्हणून सर्वीकडनं आपल्याला हलवायचं आहे, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आणखीन 5 मिनटं आपण हा बटाटा घातला तो शिजवून घेऊया. इथे मी जिरं घातलं नाही, इथे फक्त मी इथे लाल मिरची पावडर घालणार आहे. ती पण मी लाल मिरच्या मिक्सरमध्ये दळून घेतले. इथे आपल्या अंदाजाने तिखट जास्त कमी करायचं आहे, तर मी जास्त तिखट बनवणार नाही म्हणून थोडंच घातलेलं आहे. तर बघा, इथे आता असे बुडबुडे येतील उकळसारखे, तर समजून घ्यायचं आता आपले साबुदाणा इथं छानपैकी शिजलेला आहे आणि बटाटा पण शिजलेला आहे. तर बघा, इथे आता मस्त आपलं साबुदाणा बटाटा शिजले गेलेला आहे. हे पहा, थोडं इथे मी थंड केलेला आहे. आता इथे प्लास्टिकचा कागद अंथरलेला आहे, जाड कागद आहे हा. त्याच्यावर आता आपण इथे पळीने पापड टाकून घेऊया. याला आपण साबुदाणा बटाटा पळी पापड म्हणतो. या पद्धतीने आपण सर्व पापड आता टाकून घेऊया. हे पहा, खूप सोपे आहेत आणि आपण एकटे असलो तरी हे सहज बनवू शकतो. अर्धा किलोचे खूपच पापड होतात, तुम्ही पाहू शकता इथे. तर हे एकटीनेच मी बनवलेत. तर याच पद्धतीने तुम्हीसुद्धा कोणाची मदत न घेता एकटेच बनवू शकाल सोप्या पद्धतीने. आता बघा इथे पापड आपले असे वाळून झालेले आहेत. इथे मला पापड वाळायला 3 दिवस लागले, कारण ऊन खूप कडक नव्हतं. हे पहा, खूप छान कलर आणि एकदम असे काचेसारखे आलेले आहेत. हे पहा, दिसायला पण खूप छान दिसत आहेत. आता आपण तळून बघूया. माझ्या व्हिडिओवर कोणी नवीन असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेअर करा, लाईक करा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. बघा कसा दुप्पट तिप्पट फुललेला आहे आपला पापड, खूपच छान आणि कुरकुरीत झालेला आहे. आता आपण दुसराही असाच तळून बघूया. तेल एकदम कडक करायचं आहे आपल्याला. तेल जर थंड राहिलं तर पापड फुलणार नाही. हे पहा, खूप सुंदर आपले पापड झालेले आहेत. साबुदाणा बटाटा पळी पापड एकच नंबर झालेत. तो तुम्ही पाहू शकता किती हे झालेला आहे, डब्बलनी फुललेला आहे. तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये असाच दुसरा व्हिडिओ घेऊन. मस्त कुरकुरीत पापड झालेले आहेत, एकच नंबर. तर चला बाय बाय मंडळी.